सोनकांबळे प्रतिष्ठान व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सध्या उन्हाचा पारा जास्त असताना रक्तदान शिबिरे जास्त प्रमाणात घेतली जात नाही. या कारणामुळे रक्तपेढ्यांमध्ये रक्तांचा तुटवडा निर्माण होत असतो. रुग्णांच्या नातेवाईकांना रक्ताकरिता धावपळ करावी लागते. रुग्णांच्या नातेवाईकांची धावपळ थांबविणे व रुग्णाचा जीव वाचविण्याच्या उद्देशाने सोनकांबळे प्रतिष्ठानाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश हरबडे, रक्तपेढीच्या प्रभारी डॉक्टर वैशाली राठोड, विभाग प्रमुख doctor MB Lingayat, doctor Ashwin Sonkamble, doctor Prasad Deshpande, doctor Prakash Kadam Vidyamane, Vikas Mane, Vivek Mane, Mukesh Ahire, Manoj Sonkamble, doctor Chetana Sonkamble यांच्यासह घाटी रुग्णालयाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मी इथे 2007 ते 2014 CVTSमध्ये ॲनेस्थेटिस्ट म्हणून होतो. त्या दरम्यान आम्ही इथे CVTSच्या समोर जी जागा आहे तिथे आम्ही वृक्षारोपण केलं होतं, मी आणि माझी मिसेस पौर्णिमा सोनकांबळे. तर त्या ह्याच्यासाठी आम्ही खूप कष्ट घेतले होते. तर ते झाडांना व्यवस्थित खत टाकणं, रोज मी वॉकिंगला जायचो, तिथून येताना पाणी घेऊन यायचो आणि तिथे पाणी टाकायचो. तर असं करत आम्ही 6-8 महिने खूप त्यांची निगा राखली. आणि आज मी काल जाऊन पाहिलं तर तिथे खूप मस्त मोठे झाले ते सगळे झाडं आणि पूर्ण सर्कलमध्ये चांगलं झालं आहे. रुग्णांचे नातेवाईक तिथे बसून आराम करतात, काही जेवत होते, काही आराम करत होते. ते बघून मला खूप आनंद झाला. आणि सरांचा काही तिथे गार्डन बनवायचा मानस आहे असं मला काल कळालं. हां, ते ते ऐकून अजून आनंद झाला. तर या निमित्ताने मग प्रतिष्ठानतर्फे आम्ही एक रक्तदान शिबिर घेत आहे. धन्यवाद.
अत्यंत परी सरांची प्रकर्षाने आठवण होते. परी सोनकांबळे सर एक मायेचं हृदय असल्यासारखे होतं. त्यांनी तहयामतमध्ये कॉलेजमधल्या मुलांना वेगवेगळ्या प्रकारची मदत केलेली आहे. केवळ साहित्यिक म्हणून ते साहित्य अकादमीपर्यंत पोहोचलेले नाहीत. Maharashtra तले नामांकित लेखक म्हणून ते जगाच्या पाठीवर आलेले आहेत. त्यांच्या आठवणीचे पक्षी हे जगातल्या सर्व भाषांमध्ये भाषांतर झालेलं आत्मकथन म्हणून, एक रायटर म्हणून, मराठी लेखक म्हणून ते सर्वदूर पसरलेले आहेत. परंतु त्यांचं हृदय हे खऱ्या अर्थाने आपण जे कार्य करत आहोत, हे रक्तदानाचं कार्य असेल किंवा आत्ताच डॉक्टर अश्विन सर म्हणाले की मग झाडं लावल्यामुळे तिथे लोक जेवत आहेत, बसत आहेत, आराम करत आहेत. खऱ्या अर्थाने मानवाच्या सोयीसाठी, मानवाच्या मुक्तीसाठी आणि मानवाच्या कल्याणासाठी परी सरांनी आयुष्यभर कष्ट केलं. त्याचंच हे प्रतिष्ठान म्हणजे एक रूपक आहे. आणि इथे सुखळे सर इथे थांबलेले आहेत, शिरसट सर आलेले, डॉक्टर सर भाऊजी इथे आहेत, डॉक्टर आई आहेत. मी सद्गदित होतो या प्रसंगी आणि मला अत्यंत आनंद होतो आहे की या प्रतिष्ठान अशा प्रकारचं अधिक अधिक चांगल्या पद्धतीचे कामं करेल. काल परवाच मेमोग्राफीचा एक फार मोठा उपक्रम प्रतिष्ठानने पार पाडला. याबद्दल प्रतिष्ठानला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
प्रई सोनकांबळे प्रतिष्ठानच्या वतीनं अशा पद्धतीचे उपक्रम राबवले जातात आणि त्यात आपण सहभागी झालो पाहिजे. या पद्धतीनं ही भावना ठेवून मी या ठिकाणी उपस्थित आहे बीडवरून. आणि प्रई सोनकांबळे सरांच्या बाबतीमध्ये सरांनी सांगितलं, सर त्यांचे सहकारी राहिलेले आहेत आदरणीय डॉक्टर गोरे सर. परंतु मी विद्यार्थी म्हणून सरांचा जो स्वभाव होता सर, तो अत्यंत मातृहृदयी होता. आम्ही बाहेरून आलेली जी मुलं आहोत त्यांना खंबीर आधार सरांचा वाटायचा. त्यांनी आमचं पालकत्व घेतलेलं आहे या पद्धतीच्या भावनेतून ते वागायचे. सोबत आलो की मित्रासारखं आमच्या खांद्यावर हात टाकायचे आणि फुलं आणि खडी साखर देत असायचे. ते त्यांचा स्वभाव होता. कुठल्याही कार्यक्रमामध्ये जाऊन ते उपस्थिती लावायचे. एवढा मोठा लेखक म्हणजे मराठी साहित्याच्या पातळीवर त्या क्षेत्रामध्ये आपण विचार केला तर प्रई सोनकांबळे सरांसारखा मोठा आत्मकथनकार कुठं दिसत नाही. म्हणजे बलूत दया पवारांचं जे आहे त्याच्या पुढे जाणारं आत्मकथन प्रई सोनकांबळेंचं आठवणीचे पक्षी आहे. अनेक भाषांमध्ये भाषांतरित झालं. आकाशवाणीवर त्या काळात त्याचं मांडणी झाली. आकाशवाणीवरून सुद्धा, सॉरी दूरदर्शनवरून सुद्धा, नेमकंच दूरदर्शन त्या काळामध्ये आलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या मोठ्या माणसाच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अशा पद्धतीचे उपक्रम आपण घेत आहोत. त्यामुळे डॉक्टर अश्विन सर आणि आदरणीय आईसाहेब यांच्याविषयीची कृतज्ञता मी व्यक्त करतो आणि सरांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.